जाऊयात विधिमंडळ परिसरामध्ये, जिथे विरोधक दाखल होत आहेत आणि विरोधकांकडनं सुद्धा आंदोलनाची तयारी करण्यात आलेली आहे. हातामध्ये फलक घेऊन जितेंद्र आव्हाड हे गेलेले आपण पाहतोय. आता विरोधक सुद्धा मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळते. पावसाळी अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आणि हा पहिला दिवस कामकाज जरी नसलं तरी सुद्धा एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपातनं एकमेकांवरती अर्थातच आरोप करण्याचं काम करण्यात येईल. मी मराठी, अभिमान मराठीचा, अभिमान मराठी भाषेचा असं म्हणत हे फलक समोर आणण्यात आलेले आहेत आणि तशा स्वरूपाच्या टोप्या घालण्यात आल्या आहेत.
इनका दोनों पॉलिटिकल पार्टी का इकट्ठा आना ये कहाँ तक संभव था, इसमें मेरे मन में तो आशंका है.
धन्यवाद. तो ये शिवसेना की तरफ से एक तरीके से प्रदर्शन किया गया.
एकीकडे टीका होतीये जोरदार उद्धव ठाकरे यांच्यावरती आणि दुसरीकडे आपण बघतोय विरोधक एकत्र आलेले आहेत. जितेंद्र आव्हाड आहेत, तसंच जयंत पाटील, मी मराठीची टोपी हे अंबादास दानवे आव्हाडांना घालतायत. तर अभिमान मराठीचा, मी मराठी अशा आशयाचे फलक इथे हातात घेतलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं हिंदी भाषेवरती राजकारण टापलेलं होतं त्यावरून तयारी केलेली सध्या आपल्याला पाहायला मिळते. विधानभवनामध्ये विरोधक हे आंदोलनाच्या पवित्रात आहेत. दोन दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे विरोधक आहेत तर दुसरीकडे अगदी काहीच वेळापूर्वी ठाकरे गटाचे हे सगळे आमदारांच्या विरोधात उभे ठाकलेले शिंदे गटाचे आमदार पाहायला मिळत आहेत आणि सत्ताधारी शिंदे गटातील या आमदारांनी जोरदार टीका केलेली होती उद्धव ठाकरे यांच्यावरती आणि उद्धव ठाकरे यांचा एक व्यंगचित्र असणारं आणि होय मीच त्रिभाषा सूत्र स्वीकारलं, मी कॉमन मॅन आहे अशा स्वरूपाचा एक फलक जो आहे तो हातात घेतलेले विरोध सत्ताधारी सुद्धा पाहायला मिळाले. सत्ताधाऱ्यांनी आधीच जोरदार टीका केलेली आहे उद्धव ठाकरे यांच्यावरती. तर दुसरीकडे आता आपण बघतोय आदित्य ठाकरे हे देखील दाखल होत आहेत. मी मराठी अशा आशयाची टोपी ही सगळ्यांनी घातलेली पाहायला मिळते आणि विरोधक जोरदार अशा आंदोलनाच्या पवित्रात असलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे हिंदी भाषेवरून हे संपूर्ण अधिवेशन गाजणार असं वाटत असतानाच आदल्या दिवशी अधिवेशनाच्या ही त्रिभाषा सूत्री संदर्भातला निर्णय रद्द करण्यात आला आणि त्यामुळे सरकारची जी भूमिका आहे त्या सरकारच्या भूमिकेसंदर्भातच जो प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं होतं त्या प्रश्नाचं उत्तर अनेकांना मिळालं, मात्र तरीही ज्ञानाचा सागर, संतांचा आधार अशा आशाचे फलक घेऊन शूरवीरांची तलवार अशी मराठी अपार अशा स्वरूपात हे फलक हाती घेण्यात आलेले आहेत आणि मराठी भाषेचा अभिमान आहे असं म्हणत मी मराठी आहे अशा स्वरूपाच्या टोप्या घालून आपण बघतोय सदनाच्या पायऱ्यांवरती सध्या विरोधक हे आक्रमक झालेले आहेत. ते सध्या वारीचे दिवस आहेत आणि त्यामुळे हातामध्ये फलक आणि गळ्यामध्ये टाळ धारण केलेले आहेत, डोक्यावरती टोपी आहे, त्याच्यावरती मराठी लिहिलेलं आहे. तर भास्कर जाधव हे देखील आता दाखल झालेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून भास्कर जाधव नाराज आहेत अशा स्वरूपाच्या चर्चा जोर धरत होत्या, त्यावरती त्यांनी स्वतः सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं होतं आणि आता भास्कर जाधव हे देखील तिथे उपस्थित झालेत. आलात का अशी विचारणा यावेळेला आदित्य ठाकरेंनी केली आणि भास्कर जाधव यांच्या हाती फलक आणि टोपी दिलेली आहे.